गौतम बुद्ध, महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना तसेच सर्वच महापुरुषांना या ठिकाणी प्रथमतः अभिवादन करतो. माझेही विचार काही जास्त वेगळे नाहीत, परंतु आपल्याच भीमभाऊ त्रिभुवन यांनी जो सखोल असा परिचय बाबासाहेबांचा करू दिला, त्या खरं तर त्यांच्या बुद्धीला सलाम करतो. असं सांगत असताना निश्चितपणे भीमभाऊ, मी म्हणजे माझं परमभाग्य समजतो की मी जसं नाशिकहून आलो तसं मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीत सक्रिय सहभाग घेत असतो. याचं कारण असं की माझ्या नाशिकच्या घराला दोनही शेजारी हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे राहतात. त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं मी लहानाचा मोठा त्यामध्येच झालो असं म्हणायला हरकत नाही. कदाचित त्यामुळेच कदाचित मला जास्त बोलता येत असावं, परंतु आजच्या जगात खऱ्या अर्थानं एक फरक असा झाला आहे की जास्त बोलावं तर काही काही लोक विचारतात, तू पण त्यांचाच आहे का? तर मी सांगेन, होय मी त्यांचाच आहे. मी त्यांचाच नव्हे तर अख्खा देश मला वाटतं बाबासाहेबांचा आहे आणि मी बाबासाहेबांचा आहे. तर खऱ्या अर्थानं मी म्हणेल, आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की आता जन्म वगैरे सर्वांचं पाठच झालेलं आहे, त्याच्यामुळे त्या काही खोलात जाणार नाही. परंतु आपल्या सर्वांना माहिती आहे की बाबा आता भीमभाऊंनी तर मला वाटतं की अर्धी बाजू ती सांभाळलेली. तुम्ही सर्वच वक्त्यांनी फार छानसं त्या ठिकाणी बोललेलं आहे. संविधान सुद्धा त्यांनी म्हणून दाखवलेलं आहे. संविधानाची जो सुरुवात आहे तिथे "We the people of India, having solemnly resolved to constitute India into a sovereign, socialist, secular, democratic and republic and to secure to all its citizens." पुढचं काही सांगत नाही, आपल्या सर्वांना पाठ आहे. त्यामध्ये मी आणखीन एक प्रामुख्यानं एक गोष्ट या ठिकाणी नमूद करेल की सन्माननीय आपल्या गावचे प्रथम नागरिक सरपंच जयनाथ भाऊ त्रिभुवन यांच्या कार्यकाळात खऱ्या अर्थानं आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक छानशा पद्धतीनं मिळालं. तसेच त्यामध्ये सर्व मला वाटतं की ग्रामपंचायत वाकला आणि आपण सर्व नागरिक यांचंही भरीव योगदान आहे. तसेच आपल्याला लाभलेले सर्वच स्मारक आपल्या खऱ्या अर्थानं या ठिकाणी गुन्ह्या गोविंदानं आपल्या वाकला गावात त्या सर्व महापुरुषांचं आगमन या ठिकाणी थाटामाटात झालेलं आहे. परंतु सर्वांच्या मते सर्वांनी सांगितल्याप्रमाणे ते महापुरुष खऱ्या अर्थानं आपल्या जसं अण्णाभाऊंनी सांगितलं की ते महापुरुष खऱ्या अर्थानं आपल्याला डोक्यात घेण्याची गरज आहे की आपल्याला सर्वांना बाबासाहेबांचा संघर्ष माहिती आहे की बाबासाहेब शाळेत जात असताना जसं आपण 7 नोव्हेंबर 1900 हा विद्यार्थी दिन म्हणून त्या ठिकाणी साजरा करतो, कारण 7 नोव्हेंबर 1900ला बाबासाहेबांनी शाळेत त्या ठिकाणी प्रवेश घेतला आणि म्हणूनच आपण तो दिवस बाबासाहेबांच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी विद्यार्थी दिन म्हणून त्या ठिकाणी साजरा करत असतो. आपल्याला सर्वांना माहिती आहे की बाबासाहेबांना या ठिकाणी बाबासाहेब लिहितात की ज्या वेळेला मी शाळेत होतो, शाळेत असताना या ठिकाणी आपल्याला ज्या ठिकाणी पाण्याचा धर्म म्हणतो ते पाणी पिण्याचा अधिकार त्या ठिकाणी बाबासाहेबांना नव्हता. आज हाल अपेष्टित बाबासाहेबांनी आपल्याला काय दिलं, तर मला वाटतं की आपल्याला सर्वात मोठा जगातील ग्रंथ म्हणजे आपल्याला दिलेलं संविधान आहे आणि या संविधानानं आजचा जो आपला कारभार चालतो, आपला देश चालतो. यानंतर मी म्हणेल की बाबासाहेबांना या ठिकाणी शाळेत असताना जो पिण्याचा पाण्याचा जो माठ होता, पिण्याच्या पाण्याचा जो माठ होता, त्या माठालाही स्पर्श करण्याचा या ठिकाणी बाबासाहेबांना अधिकार नव्हता. आणि कुठेतरी साहेब यायचे, साहेब आल्यानंतर विचारायचे की पृथ्वीपासूनचा सर्वात मोठा ग्रह कोणता, पृथ्वीपासूनचा सर्वात दूरचा ग्रह कोणता, परंतु बाबासाहेब उत्तर द्यायचे की जगातील पृथ्वीपासून जो काही सर्वात दूरचा ग्रंथ कोणता असेल हे मला नक्कीच माहिती आहे, परंतु सध्या तरी माझ्यासाठी जो पाण्याचा माठ आहे तो माझ्यासाठी सर्वात दूरचा आहे असं या ठिकाणी मला वाटतं, असं बाबासाहेब त्या ठिकाणी म्हणत असायचे. बाबासाहेब शाळेत असताना त्या ठिकाणी पाणी देत असताना पाणी द्यायची जी काही सोय होती ती त्या ठिकाणी शाळेत असणारे पिऊन त्या ठिकाणी बाबासाहेबांना पाणी द्यायचे. आणि बाबासाहेबांना पाणी देत असताना त्या ठिकाणी आपल्याला सर्वांना माहिती आहे की वरगळ्यांना त्या ठिकाणी पाणी टाकलं जायचं आणि बाबासाहेब ओंजळीने पाणी प्यायचे. अशा हाल अपेष्टित बाबासाहेबांनी वर्गाच्या बाहेर राहून सुद्धा या ठिकाणी शिक्षण घेतलं आणि खऱ्या अर्थानं संघर्षातून काय साध्य करता येतं हे आपल्याला जगाला मला वाटतं की दिलेली देणगी बाबासाहेबांमुळेच मिळालेली आहे असं या ठिकाणी म्हणायला वावगं ठरणार नाही. आणि ज्या दिवशी त्या ठिकाणी शाळेत पिऊन नसायचे त्यावेळेला बाबासाहेब म्हणतात की नो पिऊन नो वॉटर, म्हणजे ज्या दिवशी शाळेत त्या ठिकाणी पिऊन आलेले नसायचे त्या दिवशी बाबासाहेबांना अक्षरशः पाणी सुद्धा त्या ठिकाणी प्यायला मिळत नसायचं. इतके हाल अपेष्टित बाबासाहेबांनी आपलं या ठिकाणी शिक्षण पूर्ण केलं. निश्चितच मी यानंतरही सांगेल की बाबासाहेब मॅट्रिकला 1907ला त्या ठिकाणी मॅट्रिक परीक्षा पास झाले. मॅट्रिक परीक्षा पास झाल्यानंतर मॅट्रिकची परीक्षा देत असताना बाबासाहेबांचे वडील रामजी आंबेडकर या ठिकाणी दोघंही त्या ठिकाणी एकत्रित असले, दोघंही त्या ठिकाणी आईचं छत्र आपल्याला सर्वांना माहिती आहे की बाबासाहेब आंबेडकर 5 वर्षाचे असताना म्हणजे या ठिकाणी 1891 नंतर 1896ला या ठिकाणी बाबासाहेबांचं आईचं छत्र हरवलं. आईचं छत्र हरवल्यानंतर बाबासाहेब त्या ठिकाणी शाळेत जात असताना मॅट्रिकची परीक्षा दिल्यानंतर बाबासाहेबांनी रामजी आंबेडकर स्वतः त्या ठिकाणी सोबत जेवायला बसायचे. रामजी आंबेडकर बाबासाहेबांसाठी स्वयंपाक करायचे. रामजी आंबेडकरांनी त्या ठिकाणी केलेला स्वयंपाक या ठिकाणी शाळेतून आल्यानंतर बाबासाहेब त्या ठिकाणी जेवायला बसायचे आणि जेवण झाल्यानंतर त्या ठिकाणी कुठेतरी ते म्हणायचे की रामजी आंबेडकर त्यांच्या वडिलांना म्हणायचे की तुम्ही जेवण केलं का, जेवण केलं का असं म्हटल्यानंतर या ठिकाणी रामजी आंबेडकर म्हणायचे की त्या ठिकाणी तुम्ही जेवण करून घ्या, मी नंतर जेवतो. असं दररोज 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 त्या ठिकाणी व्हायचं. शाळेतून आल्यानंतर त्या ठिकाणी दोघंही जेवायला बसायचे, परंतु रामजी आंबेडकर ह्या ठिकाणी जेवत नसायचे. ते बाबासाहेबांना म्हणायचे की तुम्ही जेवण करून घ्या, आता मला भूक नाहीये, त्यानंतर मी जेवतो. असं दररोज दररोज झाल्यानंतर एके दिवशी बाबासाहेबांनी पाहिलं की आपण काय नेमकं आहे हे आपण जाणून घेऊया. तर कदाचित त्या ठिकाणी बाबासाहेबांसाठी जे काही जेवण झाल्यानंतर टोपल्यात भाकरी शिल्लक नसायची आणि बाबासाहेबांनी हे पाहिलं की टोपल्यात तर त्या ठिकाणी भाकरी शिल्लक नाहीये आणि वडील म्हणताय की त्यानंतर तुम्ही जेवून घ्या, म्हणजे आपण त्यांना म्हणतो की जेवून घ्या, त्या ठिकाणी टोपल्यात भाकरी नाही आपल्याला माहिती आहे. आणि त्यानंतर बाबासाहेब रामजी आंबेडकरांना विचारतात की तुम्ही जेवत का नाही, तर त्यावेळेला रामजी आंबेडकरांना दिलेलं उत्तर या ठिकाणी सर्वांना आपल्याला आदर्श सांगणार आहे की रामजी आंबेडकर म्हणतात की मी त्याच वेळेला त्या ठिकाणी जेवेन की या समाजाला या ठिकाणी तू गुलामगिरीतून मुक्त करशील, या समाजाला त्या ठिकाणी अस्पृश्यतेतून मुक्त करशील, त्याच वेळेला मी खऱ्या अर्थानं माझं जे काही आहे ते जेवण करेल आणि मला पोट भरल्यासारखं वाटेल, असा आदर्श देणारे रामजी आंबेडकर आपल्याला सर्वांना माहिती आहे. आणि आदर्श पिता म्हणून त्या ठिकाणी आपण पाहत असतो. खऱ्या अर्थानं आपण म्हणत असतो की जिजाऊच्या शिवा आणि भिमाईच्या भीमा, परंतु मला या ठिकाणी सांगताना आनंद होईल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दुसऱ्या आईचं नाव सुद्धा की ज्यांचं 1898ला रामजी आंबेडकरांचं पुन्हा त्या ठिकाणी पुनर्विवाह झाला आणि दुसऱ्या आईचं नाव सुद्धा त्या ठिकाणी जिजाबाई होतं. म्हणजे खऱ्या अर्थानं असं म्हणता येईल की जिजाऊ नावातच काहीतरी आपल्या राज्यात काहीतरी दडलंय का काय असं म्हणायला या ठिकाणी हरकत नसावी असं या ठिकाणी मला वाटतं. निश्चितच आपल्या सर्वांना माहिती आहे की कृष्णाजी अर्जुन केळुसकर सरांनी मॅट्रिक परीक्षा पास झाल्यानंतरून गौतम बुद्धांचं चरित्र असणारं या ठिकाणी जे काही पुस्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भेट दिलं आणि त्या पुस्तकाचा इतका प्रभाव त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या जीवनावरती पडला की जे काही 1935ला बाबासाहेबांनी या ठिकाणी धर्मांतराची घोषणा केली आणि या ठिकाणी बाबासाहेब म्हणतात की हिंदू म्हणून जरी जन्माला आलो असलो तरी या ठिकाणी हिंदू म्हणून मरणार नाही असं या ठिकाणी बाबासाहेब म्हणाले. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की 14 ऑक्टोबर 1956ला या ठिकाणी बाबासाहेबांनी अनेक अनुयायांसह या ठिकाणी बौद्ध धर्मात या ठिकाणी प्रवेश केला. त्यानंतर सुद्धा म्हणजे ज्या वेळेला बाबासाहेबांनी प्रवेश घेतला त्यावेळेला 5 लाख अनुयायी त्या ठिकाणी बाबासाहेबांसोबत होते आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा त्या ठिकाणी प्रवेश सोहळा चालू होता आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा तब्बल 3 लाख अनुयायांना बाबासाहेबांनी या ठिकाणी प्रवेश दिला. आपल्या सर्वांना माहिती आहे की बाबासाहेब या ठिकाणी 32 डिग्र्या त्या ठिकाणी घेतात. 32 डिग्र्या मला वाटतं की आजच्या काळात सुद्धा शक्य नाही. त्या काळात शिक्षणाची अतिशय दुरावस्था, अतिशय संकट बाबासाहेबांवरती असताना सुद्धा बाबासाहेबांनी आपल्याला मला वाटतं की 23 पर्यंत 1923 पर्यंतच बाबासाहेबांनी 32 डिग्र्या त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत. आणि आपल्याला माहिती आहे की बाबासाहेबांचं 15 आणि 16ला MA आणि PhD झालं. दोन विषयात तब्बल PhD करणारे मला वाटतं की बाबासाहेब दक्षिण आशियात एकमेव व्यक्ती होते की ज्यांनी त्या ठिकाणी दोन विषयात MA केलेलं आहे. आणि आपल्या सर्वांना माहिती की बाबासाहेबांना मिळालेला जो शब्द आहे डॉक्टर, तर मला वाटतं की जे काही बाबासाहेब प्रबंध सादर करण्या अगोदरच त्या ठिकाणी परवानगी दिलेली होती की बाबासाहेबांनी त्या ठिकाणी डॉक्टर हा शब्द लावावा. म्हणजे बाबासाहेबांवरती आपल्यालाच नव्हे तर त्यावेळी सुद्धा जे काही सर्वे होते लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स असेल, कोलंबिया विश्वविद्यापीठ असेल, मुंबई विद्यापीठ असेल, या सर्वांना बाबासाहेबांवरती इतका ठाम विश्वास होता की अगोदरच बाबासाहेबांना डॉक्टर ही पदवी त्या ठिकाणी देण्यात आलेली होती. त्यानंतरून आपल्याला माहिती की LLD असेल, DLitt असेल, या पदव्या सुद्धा बाबासाहेबांनी घेतल्या की ज्या बाबासाहेबांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, आज त्याच बाबासाहेबांच्या नावानं अनेक शाळा या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रात स्थापन आहे. महाराष्ट्रातच नव्हे तर जगात स्थापन आहे. या ठिकाणी निग्रो समजल्या जाणाऱ्या अमेरिकन राष्ट्राध्यक्ष सुद्धा बराक ओबामा बाबासाहेबांच्या विचारांवर या ठिकाणी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होतात आणि राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर बाबासाहेबांच्या एका पुतळ्याचं अनावरण करतात आणि त्या पुतळ्याखाली लिहितात, the symbol of knowledge Doctor Babasaheb Ambedkar. हा निश्चितच आपल्या सर्व भारतीयांसाठी खऱ्या अर्थानं अभिमानाचा क्षण आहे असं या ठिकाणी आपण म्हणायला हरकत नाही. निश्चितच यानंतर आपल्या सर्वांना बाबासाहेबांच्या आयुष्यातील अनेक प्रसंग आपल्याला माहिती आहे आणि निश्चितच खऱ्या अर्थानं बाबासाहेब आपल्या या ठिकाणी संविधानाच्या रूपानं आपल्या या ठिकाणी डोक्यात आले पाहिजे. आणि मला वाटतं की 1935ला रमाई जे काही रमाईंसाठी या ठिकाणी जो काही ग्रंथ आहे the problem of rupee हा ग्रंथ या ठिकाणी बाबासाहेबांनी त्यांच्या पत्नी रमाबाई आंबेडकर यांना समर्पित केला आणि ह्या ग्रंथावरच आधारित आपल्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना झाली. म्हणजे बाबासाहेबांनी आपल्या देशाला काय दिलं तर बँकांची बँक म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया बाबासाहेबांच्या पुण्यानं आपल्याला मिळाली. यानंतर आपल्या सर्वांना या ठिकाणी मतदानाचा अधिकार मिळाला. मतदानाचा अधिकारच नव्हे तर जसं आमच्या भीमभाऊंनी सांगितलं की 1951ला जे हिंदू कोड बिल आहे ते हिंदू कोड बिल दिलं आणि हिंदू कोड बिल ज्या महिलांना वाटतं की आपल्या सर्वांना माहिती की येणारे 1500 रुपये, येणारे 2100 रुपये, मला वाटतं की हे सुद्धा बाबासाहेबांनीच दिले. याचं कारण असं, जर तुम्हाला मतदानाचा अधिकार नसता तर येणारे 2100 रुपये सुद्धा तुम्हाला कदाचित कोणी दिले नसते. म्हणूनच मी असं म्हणेल का ते 2100 रुपये सुद्धा बाबासाहेबांचाच खरा मोठा हात त्या ठिकाणी आहे. आणि खऱ्या अर्थानं जे काही स्त्रियांचा सन्मान या ठिकाणी केला जातो, यात हिंदू कोड बिल जे काही बाबासाहेबांनी आपल्याला दिलं त्याचमुळे खऱ्या अर्थानं स्त्रियांना या ठिकाणी जगण्याचा अधिकार जर कोणी चांगल्या पद्धतीने दिला असेल तर मला वाटतं हिंदू कोड बिलाच्या रूपाने या ठिकाणी बाबासाहेबांनी दिला. आणि पहिल्या या ठिकाणी ज्या वेळेला संसदेसमोर बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल सादर केलं, ज्या वेळेला त्याला मान्यता नाही मिळाली तर त्यासाठी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देणारे त्या काळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एकमेव व्यक्ती त्या ठिकाणी होते. आणि निश्चितच त्यांच्या या समर्पणानं स्त्रियांचा खरा उद्धार जर कोणी केला असेल तर या ठिकाणी म्हणायला हरकत नाही, तर तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केला असं या ठिकाणी आपण ठामपणे म्हणू शकतो. आणि आपल्यात जो ॲटिट्यूड जो उभा राहतो तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाहिल्यानंतर उभा राहतो. म्हणूनच मला असं म्हणावंसं वाटतं की जे काय आपले अमिताभ बच्चन स्टार सिने अभिनेते म्हणतात की मी त्याच देशातून येतो की ज्या देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा या ठिकाणी जन्म झाला. म्हणूनच खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपल्या सर्वांना हा माझ्या शब्दातून जो काही अल्पसा परिचय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तुम्हाला करून दिला, निश्चितच या ठिकाणी मी म्हणेल की आमच्या रामअण्णा म्हणाले की कोणतं पुस्तक वाचा न वाचा, कोणत्या ग्रंथाकडे जा न जा, परंतु संविधानाकडे जरूर जा. निश्चितचपणे कोणताही धर्म तुम्हाला या ठिकाणी चांगली शिकवण या ठिकाणी देईल, परंतु संविधान तुम्हाला जी शिकवण देईल त्यातून निश्चितच तुम्ही समाजाचा, स्वतःचा आणि संपूर्ण राष्ट्राचा, जगाचा विकास केल्याशिवाय राहणार नाही असं या ठिकाणी मला वाटतं. निश्चितच जे संविधान आहे ते प्रत्येक भारतीय नागरिकांना या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे अशी या निमित्तानं तुम्हा सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. आज या ठिकाणी आज नव्हे तर कायमस्वरूपीच माझा जो सन्मान आपण तुम्ही सर्व करत असतात, या सन्मानासाठी तुम्ही सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव जयंती उत्सव समिती या सर्वांचा मी कायमस्वरूपी ऋणी आहे. आणि आज जे माझे तोडके मोडके जे काही शब्द आहेत ते तुम्ही ऐकून घेतलेत, त्यासाठी मी सर्वांचा ऋणी आहे. आणि निश्चितच आपल्या वाकला गावात सर्वच जयंत्या साजऱ्या करत असताना त्या ठिकाणी एक थोडीशी खंत आहे की जी गर्दी आपण म्हणतो, तर मला वाटतं गर्दीची खऱ्या अर्थानं गरज नसते, तर गर्दीपेक्षा दर्दी लोकांची फार जास्त गरज असते असं म्हणायला या ठिकाणी हरकत नाही. आणि आपण सर्व दर्दी आहात असं या ठिकाणी आपण उपस्थित आहात, तुमचेही या ठिकाणी मी आभार मानतो. तुम्हा सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या जयंती दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. आता या ठिकाणी मी भीमसैनिक म्हणणार नाही, कारण भीमसैनिक शिवसैनिक हे आपण खऱ्या अर्थानं स्वतःच्या स्वार्थासाठी लावलेल्या डिग्र्या आहेत असं मी या ठिकाणी म्हणेल. काही काहींच्या तर पोस्ट मी कालच पाहिल्या की शिवसैनिकांकडून भीमसैनिकांना या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. म्हणजे किती दुःखद गोष्ट आहे किंवा मला वाटतं की किती खेदाची गोष्ट आहे. जसं काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकट्याच्या बापाचेच होते की काय असं या ठिकाणी या संदेशातून असं आपल्याला वाटायला लागतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या सर्वांचे होते आणि त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच आपण सर्व आहोत. त्याच्यामुळे अशा शुभेच्छा न देता सरळ सरळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या शुभेच्छा द्या असं म्हणायला या ठिकाणी हरकत नसावी. त्यानंतरून आपण सर्वांनी जे काही शब्द आणलेत, मलाही आठवत नाही डॉक्टर साहेब की हे शब्द नेमके यांना सापडतात कुठं. आपल्यासारख्याला दररोज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना आपण चालत असतो आणि चालताना नुसतं चालतच नसतो, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार ऐकल्यानंतर आपण पळत सुद्धा असतो, परंतु पळता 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 आपल्याला कधीही असे शब्द सापडले नाही. अशा या महान नेत्यांना सापडतात आणि ह्या नेत्यांचे शब्द म्हणजे निळं वादळ, भगवं वादळ, हिरवं वादळ, आता तर पिवळं वादळ, असे नेमके कुठून वादळ येतात. आपण तर ऐकलेलं होतं की आतापर्यंत बरेचसे वादळ ऐकले, पुस्तकातही बघितले, परंतु हे वादळ नेमके कुठून यायला लागले आणि ह्या वादळांमुळेच खऱ्या अर्थानं आपल्या ज्या काही महापुरुषांनी जी काही वादळं निर्माण केली ती वादळं खऱ्या अर्थानं विभागायला लागली असं म्हणायला हरकत नाही. म्हणूनच ही वादळं न राहता एकच वादळ म्हणजे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, सावित्रीबाई फुलेंच्या, महात्मा फुलेंच्या, डॉक्टर आपलं गौतम बुद्धांच्या, छत्रपती शिवरायांच्या, संभाजी राजांच्या, सर्वच महापुरुषांच्या विचारांचं वादळ या ठिकाणी यायला हवं असं या ठिकाणी मला वाटतं. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. निकम सरांनी.